सर्वप्रथम Maha M T Bच्या सर्व वाचक व प्रेक्षकांना शारदीय navratri उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. navratri च्या या नऊ दिवसात आपण देवीच्या नऊ रूपांचा जागर करत आहोत. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. नवदुर्गामधील दुर्गेचे स्कंदमाता हे पाचवे स्वरूप. प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक म्हणजे देवी स्कंदमाता. कमळाच्या आसनावर विराजमान असणारी म्हणून तिला पद्मासना असे देखील म्हणतात. तसेच विद्यावाहिनी हे पण तिचेच दुसरे नाव. बाल कार्तिकेयासह सिंहारूढ असणारी स्कंदमाता पुत्रवती मातेचे मूर्तिमंत रूप आहे. या तिच्या रूपात शौर्य आणि करुणा यांचा संगम झालेला दिसतो. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय हे तिच्यासोबतच आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. स्कंदमाता या अवताराच्या उत्पत्तीची एक आख्यायिका सांगितली जाते.
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
एकदा कार्तिकेयाला म्हणजे स्कंदाला तू शिवपार्वती पुत्र नाहीस असे इंद्रदेवांनी चिडवले. लहान कार्तिकेय व्यथित झाला, दुःखी झाला. बाळ दुःखी असलेलं कोणत्या आईला आवडेल? त्यामुळेच पार्वती माता सिंहावर विराजमान होऊन तत्काळ तिथे प्रगट झाली आणि स्कंदाला उचलून कुशीत घेतले. स्कंदाची माता तीच स्कंदमाता. नवरात्रामध्ये पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे असे सांगितले जाते. स्कंदमाता देवीचे व्रत मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात, घरात सुख शांतता समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. देवीचे पूजन करताना सौभाग्यालंकार अर्पण करावे, लाल रंगाचे फूल अक्षता वाहावे, तसेच देवीला केळ्याचा समावेश असलेला नैवेद्य अर्पण करावा. तसेच देवीला पिवळा रंग प्रिय असल्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जाते. भारतामध्ये स्कंदमातेची हिमाचल प्रदेशात खकनाल येथे गुंफा मंदिर, वाराणसी येथे वागीश्वरी मंदिर, दिल्ली येथे पटपडगंज येथे मंदिर अशी काही मंदिरं आहेत.
त्यापैकी दिल्ली येथील पटपडगंज मंदिर हे सर्वात प्राचीन आहे. वाराणसी येथील वागीश्वरी मंदिरात लोक पुत्रप्राप्तीसाठी नवस करतात. तसेच स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठात्री असल्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते. देवीच्या जागराचा हा पाचवा दिवस तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Maha M T बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.